तर ठाणे रेल्वे स्टेशनवर या संदर्भातली काय नेमकी सगळी परिस्थिती आहे जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी शुभम कोळी सध्या आपल्याबरोबर थेट ठाणे रेल्वे स्टेशनवरून जोडले गेलेले आहेत. शुभम, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो आहे, अर्थातच याचा परिणाम रेल्वे वाहतुकीवर झालेला आहे, कारण ठिकठिकाणी रेल्वे रुळांवर पाणी आल्याचं कळतंय. काय नेमकी स्टेशन्सवर परिस्थिती दिसतीये? शुभम कोळी आमचे प्रतिनिधी सध्या ठाणे स्टेशनवर उपलब्ध आहेत आणि काय नेमकी सध्या ठाणे स्टेशनवर परिस्थिती आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर मुंबईमध्ये सध्या प्रचंड पाऊस आहे, रुळांवर पाणी साचायला सुरुवात झाली आहे. कुर्ला, सायन, घाटकोपर या ठिकाणी पाणी साचल्याचं पुढे आलेलं आहे. त्यामुळे अर्थातच रेल्वे वाहतूक सुद्धा मंदावली आहे आणि मध्य रेल्वेच्या वाहतुकीवर याचा तातडीनं परिणाम झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि पंधरा ते वीस मिनिटं सध्या रेल्वे वाहतूक मध्य रेल्वेची उशिरानं सुरू आहे. वेळापत्रक पूर्णपणे कोलमडलेले आहे, त्यामुळे वेगवेगळ्या स्टेशन्सवर प्रवाशांची गर्दी झालेली आहे. दुपारच्या सत्रातल्या कार्यालयांमध्ये जाण्यासाठी सध्या मोठी गर्दी मुंबईकरांची पाहायला मिळते. सध्या शाळांना जरी सुट्टी जारी झालेली असली तरी देखील काही जण कामानिमित्तानं घराबाहेर पडलेत. काय नेमकी ठाणे रेल्वे स्टेशनवर सध्या परिस्थिती आहे जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी शुभम कोळी आपल्या बरोबर आहेत. शुभम, काय नेमकी ठाणे स्टेशनवर सध्या परिस्थिती दिसतीये?
निश्चित पाहिलं तर सध्या मी आहे मध्य रेल्वेच्या महत्वपूर्ण अशा ठाणे रेल्वे स्थानकावरती. या ठिकाणी आपण पाहिलं तर सकाळपासूनच जो आहे तो मुसळधार पावसाने मोठा वेग जो आहे तो या ठिकाणी कायम धरलेला आहे. सध्या ठाणे रेल्वे स्थानकावर आपण पाहिलं तर कल्याणच्या दिशेने जाणार असेल किंवा सी एस एम टी कडे जाणार, दोन्ही मार्गांवरती जे आहे ते प्रवाशांची मोठी गर्दी जी आहे ती सकाळपासूनच या ठिकाणी पाहायला मिळते. तर मध्य रेल्वेची वाहतूक जी आहे ती दहा ते पंधरा मिनिटं देखील उशिराने जी आहे ती धावताना दिसून येत आहे. कांजूरमार्ग रेल्वे स्थानकाच्या परिसरामध्ये पाणी साचल्याने जी आहे ती मध्य रेल्वेची ही वाहतूक कोंडी विस्कळीत झाल्याचं बोललं जात आहे. आपण पाहिलं तर मोठी गर्दी जी आहे ती प्रवाशांची या ठिकाणी अजून देखील कायम आहे. पावणे बाराची ही वेळ झालेली आहे आणि या दरम्यान अनेक शाळकरी विद्यार्थी असतील किंवा कॉलेजला जाणारे, महाविद्यालयाला जाणारे अनेक विद्यार्थी जे आहेत ते घराबाहेर पडत असतात आणि त्यांचीच कुठेतरी या ठिकाणी मोठी एकंदरीत फजिती झाल्याचं दिसून येत आहे. रेल्वे ज्या आहेत त्या रिकाम्या जरी येत असल्या तरी देखील मोठ्या प्रमाणामध्ये त्या रेल्वे ज्या आहेत त्या उशिराने धावत असल्यामुळे एकंदरीत मोठी गैरसोय जी आहे ती रेल्वे प्रवाशांची या ठिकाणी होताना दिसून येत आहे. तब्बल पंधरा ते वीस मिनिटं रेल्वे ज्या आहेत त्या उशिराने धावत. आपण पाहिलं तर डोंबिवली लोकल जी आहे ती सव्वा अकराची आहे, ती अजून पावणे बारा झाले असले तरी देखील प्लॅटफॉर्म नंबर दोन वर जी आहे ती आलेली नाही आणि त्याचमुळे मोठी गर्दी जी आहे ती आपल्याला ठाणे रेल्वे स्थानकावरती पाहायला मिळते. दुसरीकडे शाळकरी विद्यार्थी देखील आपल्याला या ठिकाणी अडकून जे आहेत पडलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर दुसरीकडे आपण पाहिलं तर मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. याचा मोठा ताण जो आहे तो रस्ते वाहतुकीमध्ये देखील ठाणेकरांना जो आहे तो सोसावा लागतोय. ज्या अंतर्गत भागामध्ये ज्या बसेस ज्या आहेत त्या धावत असतात त्यांचा देखील मोठा फटका जो आहे तो ठाणे रेल्वे स्थानका परिसरामध्ये पाहायला मिळतं. दुसरीकडे आपण पाहिलं तर ही वाहतूक जी आहे केव्हा सुरळीत होईल याच्या प्रतीक्षेत आता ठाणेकर नागरिक जे आहेत एकंदरीत पाहायला मिळत आहेत.
खरे आहे. शुभम, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. मात्र असे संपर्कात राहा, कारण ठाण्यामध्ये सध्या जरी प्लॅटफॉर्मवर गर्दी असली तरी वाहतूक पूर्णपणे, वेळापत्रक पूर्णपणे कोलमडलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे परिस्थिती आता पूर्ववत कधी होती हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
Zee चोवीस तास.